दसरा झालं की लगेचच 4 ते 5 दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा असते. पौर्णिमेच्या त्या दिवशी देवीच्या मंदिरात हा पदार्थ आवर्जून केला जातो. घरी सुद्धा आपण करतच असतो, पण काय होतं, बऱ्याच वेळेस हा पदार्थ तयार करताना मसाला बाहेरून आणतो, पण आज आपण घरच्या घरी मसाला तयार करून अजिबात मिल्क पावडर न वापरता किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा जराही न वापरता परफेक्ट प्रमाणात दाटसरपणा येण्यासाठी काय करायचं, मसाला किती वापरायचा हे सगळं सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यामुळे परफेक्ट प्रमाणात पहिल्यांदा जरी करत असाल तरी परफेक्टच होणार. तर मग चला, जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय करायचं, जे मसाल्याचं साहित्य लागतंय ते सगळं भाजून घ्यायचंय. तर त्यासाठी गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये अर्धा वाटी बदाम घ्यायचे. बदाम भाजताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदाम फुलाचे वरती अजिबात भाजायचे नाही, मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण हे बदाम बारीक करून घेतो ते एकसारखे बारीक असे निघतात. तर इथं पाहू शकताय मस्त असे डाग पडेपर्यंत एक 4 ते 5 मिनिटातच व्यवस्थित बदाम भाजल्या गेले. लगेचच ह्यामध्ये काय करायचं, अर्धा वाटी काजू घालायचे. तर जेवढे आपण बदाम घेतले तेवढेच आपल्याला काजू ह्यामध्ये घालायचे. काजू सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर इथं पाहू शकताय काजू भाजायला तितकासा वेळ लागत नाही, जेमतेम 2 ते 3 मिनिटातच व्यवस्थित आपले काजू सुद्धा भाजून झाले. ह्यामध्ये काय करायचं, 10 ते 12 पिस्ते, 5 अख्ख्या वेलच्या आणि अगदी थोडंसं जायफळ घातलं. खूपही जायफळ घालू नका, जर का खूप घातलं तर मसाल्याची चव बिघडू शकते. आता हे घातलेलं साहित्य सुद्धा जेमतेम 15 ते 20 सेकंदच भाजून घ्यायचं. खूपही भाजू नका, कढई गरम असल्यामुळे ते व्यवस्थित कढईमध्ये तसंच राहिल्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित भाजल्या जातं. तर चला, मस्त असा हा मसाल्याचं सगळं साहित्य भाजून झालं, पूर्णपणे कढईमध्ये राहू द्यायचं आणि थंड करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, मस्त भाजलेलं सगळं साहित्य कुरकुरीत असं होतं आणि मसाला सुद्धा दाणेदार आणि बारीक सुद्धा निघतो. तर चला, जेमतेम 10 ते 15 मिनिटातच पूर्ण साहित्य थंड झालं. लगेचच मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सगळं भाजलेलं साहित्य ह्यामध्ये घातलं आणि छान असं रवाळ हा मसाला करून घ्यायचा. तर इथं पाहू शकताय अजिबात मसाल्याला जरा सुद्धा तेल सुटलं नाहीये किंवा एकदमही त्याचा लगदा झाला नाहीये. मस्त असा दाणेदार तितकाच बारीक सुद्धा झालाय. हा मसाला तुम्ही करून ठेवू शकता, महिनाभर अगदी जशाचा तसा राहतो. तर चला, तयार मसाल्यापासून मसाला दूध कसं करायचं ते पाहूया. तर गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 1 लिटर म्हशीचं दूध घ्यायचं. आता हे दूध आपण घेतलंय, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहायला नको, त्यामुळे किमान 4 ते 5 मिनिटं तरी हे दूध आपल्याला आटवून घ्यायचंय.
तर इथं पाहू शकताय उकळी आल्यानंतर एकूण 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित हे दूध मी आटवून घेतलं. ह्यामध्ये जो आपण तयार केलेला मसाला आहे तो पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 4 चमचे घालायचा. 1 लिटर दुधासाठी परफेक्ट प्रमाण आहे. जर का तुम्हाला एकदम बासुंदीसारखं घट्ट दूध आवडत असेल तर 5 चमचे घाला किंवा माझ्या प्रमाणे जेवढं मी घट्ट दूध केलंय त्यापेक्षा जर का थोडं पातळ करायचं असेल तर 3 चमचे तुम्ही वापरू शकता. पण 1 लिटरसाठी परफेक्ट प्रमाण आहे. मस्त असं हे दूध घट्टसर आणि तितकंच मस्त पिण्यायोग्य सुद्धा तयार होतं. तर इथं पाहू शकताय मसाला घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि एक साधारण 4 ते 5 मिनिटं पुन्हा हे दूध आटवून घ्यायचं. तर चला मसाला दुधाबरोबर व्यवस्थित शिजल्या गेला. आता काय करायचं, अर्धा वाटी साखर घालायची. इथं मी माझ्या आवडीप्रमाणे साखर घातली, तुम्हाला कमी जास्त करायची असेल तरी सुद्धा चालेल. तर आता साखर घातल्यावरती पुन्हा चांगलं मिक्स केलं आणि एक साधारण 4 ते 5 मिनिटं मंद आचेवरती दूध उकळत ठेवायचं. तर चला 4 ते 5 मिनिटातच व्यवस्थित दूध आटल्या गेलं. ह्यापेक्षाही खूपही घट्ट करू नका, थंड झाल्यावरती ते थोडंसं आणखी घट्ट होतं. तर इथं पाहू शकताय सगळ्यात शेवटी 2 चमचे चारोळे घातले. जर का तुमच्याकडे केशर असेल तर ते सुद्धा वापरू शकता, पण अजिबात त्याची गरज नाहीये. अशा पद्धतीने मसाला तयार केला तर रंग आणि टेक्स्चर दोन्ही सुद्धा मस्त येतं आणि सुवासिक सुद्धा आपलं हे दूध तयार होतं. तर चला मस्त असं दूध आपलं तयार झालं. गरमागरम ग्लासमध्ये हे दूध घ्यायचं आणि त्या दुधाचा आस्वाद घ्यायचा. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेला देवीच्या मंदिरात ज्याप्रमाणे मसाला दूध केलं जातं तेच मसाला दूध घरच्या घरी मसाला तयार करून परफेक्ट प्रमाणात मसाला दूध घरी तयार केलं तर तुम्ही कशाची वाट पाहताय, पटापट मसाला तयार करून ठेवा आणि मनात आलं की असं दूध करून पहा. तर मग चला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सबस्क्राईब देखील नक्कीच करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.